सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर येणेगुर गावात पोस्ट ऑफिस समोर दोन शालेय विद्यार्थ्यांना टँकरने चिरडले. यामध्ये पात्रे श्रेया सुरेश ही विद्यार्थिनी जागेवर मयत झाली, तर दुसरी विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली आहे. त्यांना सोलापूरला रेफर करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी येईपर्यंत रास्ता रोकोवर गावकरी आणि विद्यार्थी ठाम आहेत.
हा द्या. थांबा थांबा मामा, थांबा, इकडे इकडे.
आमचे कितीतरी निवेदन गावातल्या लोकांचे आमच्या संस्थेचे लेटर पॅडवरती दिलेले आहेत, त्याची दखल घेतली नाही. म्हणून आता इथं जे घडलंय ते घडून ते घडलंय. म्हणून आता इथून पुढे याची काळजी प्रशासनाने घ्यावी.